ऐका बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यामध्ये मी असा कधी विचार केला नव्हता की गौतम भाईच्या जीवनावर मध्ये कधी मला गाणं गावं लागेल. कारण आदरणीय माझे वस्ताद आनंदजी शिंदे यांनी 6 वर्ष गायल्यानंतर गेली सतत 12 ते 13 वर्ष या ठिकाणी मी एकटा गात आहे. लेडीज चेंज होत गेल्या, परंतु राहुल शिंदे राहुल शिंदेच राहिला. आणि आज खऱ्या अर्थाने आज दोघांची जोडी असायची, असा गौतम भाई बसायचा, अशी नाणी बसायची. परंतु इतका वाईट प्रसंग कोणाच्या आयुष्यामध्ये यायला नाही पाहिजे विशाल भाऊ.
ऍक्च्युली खरं म्हणजे गाणं गाण्याची माझी इच्छा नाही, कारण माझे वस्ताद आनंदजी शिंदे माझा बाप असताना मी गाणं म्हणजे फार मोठी शोकांतिका आहे. परंतु त्यांच्या प्रेमापोटी एक मुखडा आणि एक अंतरा मी सादर करणार आहे, कारण मी सगळ्यांना नियम लावला होता, उद्या असं कोणी म्हणाय नको की ह्यांच्याकडे स्टेज होता म्हणून कवर बी गात होती. या ठिकाणी सर्व बहुभाषिक लोक आहेत, माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, खऱ्या अर्थाने जर तुम्ही गौतम भाईवर प्रेम करत असताल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये नानीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एक गौतम भाईने आपल्या आयुष्यावर काहीतरी प्रेम केलं असेल, उपकार केले असेल, त्याचा जिव्हाळा समजून आपण सर्वांनी नानीला साथ दिली पाहिजे. नानी आज गौतम भाईचं गाणं गाणं म्हणजे माझ्यावर फार मोठा प्रसंग आहे, परंतु समाजाला, माझ्या माय मावल्यांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे की बघा, माझ्या वस्तादवर मला फार घमंड आहे. आनंद शिंदेनी स्वतः घडला नाही, परंतु आनंद शिंदेनी माझ्यासारखे असे बरेच कलावंत घडवले आणि आनंद शिंदेला म्हणावं तेवढा बंधूंनो उपकार नाही म्हणता येणार, कारण त्यांनी त्यांची एक मैत्री जपलेली आहे आज या ठिकाणी. नाही तर आनंद शिंदे अर्धा एक तासाच्या वर कधी कुठे थांबत नाही, परंतु माझ्या वस्तादाने आज संपूर्ण वेळ त्या मैत्रीमध्ये देखील माझा वस्ताद 10 मिनिटं चालत नाही रे राजूभाई, पण दिवशी तू सांगितलं की 2-2.5 तास माझा वस्ताद चालला. हा चालला म्हणजे फक्त मैत्री प्रेमापोटी चालला, आणि म्हणून एक मुखडा सादर करताय. एक लम्हे में सारे जज्बात बदल गए, एक लम्हे में, एक लम्हे में सारे जज्बात बदल गए, प्रणय सतलजी आंसू सबके निकल गए, अरे दीदार ना हो सके आपका कभी, आता रमेश मला येऊन सांगतोय की प्रत्येक वर्षी जयंती होईल, खरंच करा. ज्या ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांची विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होईल, ते जयंतीमधून गौतमभाई साबळे हा हमेशा जिवंत राहील. आणि म्हणून एकदा सर्वांनी घोषणा द्यायचा आहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. के एक लम्हे में सारे जज्बात बदल गए, प्रणय सजले से आंसू ये निकल आए, दीदार ना हो सके आपका कभी, के गौतम दादा इतने दूर निकल गए.
गौतम दादा इतने दूर निकल गए.
अरे एक पल में रुलाया हमें. बाळा पुढे, अमोल पुढे, जया, मास्टर माइंड सर्व गँग, विशाल. अरे एक पल में रुलाया हमें, अरे एक पल में. आदरणीय रमेश कांबळे साहेब नगरसेवक, एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़ कर, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में, एक पल में, एक पल में, अरे एक पल में गया छोड़ कर, अरे एक पल में रुलाया हमें, एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें, अरे एक पल आदरणीय रमेशजी कांबळे साहेब यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली आहे. अरे एक पल में, एक पल में, एक पल. आणि माझं भाग्य आहे बंधूंनो, माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच कालावधीच्या नंतर मी माझ्या बापाच्या पुढे गाणं गात आहे. अरे एक पल में, एक पल में रुला के हम, एक पल में रुला के जयवंत होईल. अरे दोस्त मेरा गया छोड़,
रुलाया दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें।
ए रमेश, आता तुला रात्रीचा बोलावणार नाही रे, तू गावले आलाय, आता नाही बोलावणार मी. सीताराम तुला बी आता बोलावणार नाही रे तू. अरे एक पल में रुला के हमें,
एक पल में रुलाया हमें, एक पल में रुलाया हमें।
रमेश यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली आहे. विशाल मोरे यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. अरे एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़,
एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के, एक पल में रुलाया हमें, दोस्त मेरा गया छोड़ के।
अरे एक पल में, एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़ कर,
दोस्त मेरा गया छोड़ के, दोस्त मेरा गया छोड़ के,
अरे एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त तेरा गया छोड़ कर. अरे दोस्त राजू तेरा कह रहा, ए गौतम, अरे दोस्त राजू तेरा कह रहा, अरे आजा गौतम मेरे लौट कर, विठ्ठल कदम यांच्या वतीनं 1000 रुपये 500 रुपयाची नोट आलेली आहे. जयाबाई घेगडे यांच्या वतीनं 2000 रुपयाची भेट आलेली आहे. कारण का, अरे एक पल में रुला के हमें, अरे दोस्त मेरा गया छोड के, दोस्त मेरा गया छोड कर, दोस्त मेरा गया छोड कर. आणि म्हणून राजभाई तुला मी माझं एक सांगणं आहे, माणसाचं आयुष्य फार क्षणभंगूर आहे. उद्या मी जाईल, तू जाईल, कोणी जाईल, परंतु तुमची ही जी दोस्ती आहे हा शेवटपर्यंत एकोपा ठेवा, जिव्हाळा ठेवा. घेगडे परिवार, मोरे परिवार, उबाळे परिवार हा एकत्र राहायला पाहिजे. आणि म्हणून अरे दोस्त, आता तुला आहे ना खरी तुझ्या मित्राची किंमत कळली असेल यार तू गेल्याच्या नंतर. राजू, तुला वाटलं होतं का तू असं ते गौतमसाठी करशील? रात्रीच्या 12ला इथं होता, 4ला इथं होता, सकाळी येतो होता. आणि म्हणून तुला माझं सांगणं आहे, पावलो पावलो क्षणोक्षणी तुला त्या गौतमची आठवण येईल. आणि म्हणून अरे दोस्त राजू तेरा कह रहा, अरे दोस्त राजू तेरा कह रहा, अरे आजा गौतम मेरे लौट कर, दोस्त राजू तेरा कह रहा, आहे का? मास्टर माइंड विनोद घेगडे यांच्या वतीने 1000 रुपयाची भेट आली. अरुण मस्के यांच्या वतीने भेट आलेली आहे. तुम नहीं, अरे तुम नहीं तो सुना है यहाँ, तुम नहीं तो सुना है यहाँ, तुम नहीं तो सुना है सब, मैथिली मेरी रो रही यहाँ. नहीं तो ए मैथिली, तुझ्या बर्थडेला मी आलतो रे बेटा पहिल्यांदा. अरे तुम नहीं तो, तुम नहीं तो सुना है सब, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ. तुम नहीं तो सुना है सब, अरे तुम नहीं तो सुना है सब, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ. तुम नहीं तो सुना है सब, अरे मैथिली रो रही है यहाँ. वंदना भाभी कह रही, ये वंदना भाभी कह रही, अरे तुम नहीं तो सुना है सब, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ, रो रही है यहाँ. कोंडी भाऊ पाडमुख. आणि म्हणून विशाल भाऊ, तुझ्यावर फार मोठी जबाबदारी आली बरं का आता. ते वंदना ताई की जिंदगानी, वंदना ताई, गौतम भाई तुझसे कह रहा है, वंदना ताई की जिंदगानी मेरे भाई तू कर देना खुशहाल. अब तेरे बाद उसको कोई नहीं है. वंदना ताई की जिंदगी नहीं, जिंदगी, वंदना ताई की जिंदगी मेरे भाई तू कर देना खुशहाल. जिम्मेदारी तुझ पे आ पड़ी. गौतम कहता है मेरी विनती है तुझसे, मेरे भाई विशाल, मेरे भाई विशाल, मेरे भाई विशाल. तुम नहीं सुना है सब, मैथिली रो रही है यहाँ, मैथिली रो रही है यहाँ, रही है यहाँ. अरे वंदना भाभी कह रही. सब समाज से कहना है, जय भाई तेरे से भी कहना है, राजू भाई तेरे से भी कहना है, झगड़े परिवार से कहना है उसका. वंदना भाभी का क्या कहना है? अरे वंदना भाभी कह रही, वंदना भाभी कह रही, उसके साथ रहना कैसे, वो आपसे निवेदन कर रही है. अरे वंदना भाभी कह रही, अरे दोस्तों से ये हाथ जोड़ कर, वंदना भाभी कह रही, दोस्तों से ये हाथ जोड़ कर, प्रमोद साबळे गीताचा शेवट आहे, मुकडा गातोय परत. एक पल में रुलाया हमें, अरे एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़. दोस्त मेरा गया छोड़, एक पल में रुलाया हमें, अरे दोस्त मेरा गया छोड़ कर, दोस्त मेरा गया छोड़, दोस्त मेरा गया छोड़. आणि बंधूंनो, 12 वर्षामध्ये ज्या 12-13 वर्ष काय मला झाले असतील, हमेशा मी दोस्तीचे गाणे गायलेत राजू तुझे आणि गौतमचे. दोस्त राजू तेरा कह रहा है, अरे दोस्त राजू, दोस्त राजू राजू, अरे दोस्त राजू तेरा कहरा. आणि ढेगडे परिवाराला माझी विनंती आहे, साबळे परिवाराला सांभाळा, सर्व समाजाने त्यांना आधार द्या. विनोद भाई, अरे दोस्त मेरा गया, दोस्त राजू मेरा कहरा. अभी तू कितना भी चिल्लाएगा तो वापस आएगा नहीं, वो सिर्फ उसकी तस्वीर दिखेगी देखो. अरे आजा गौतम मेरे लो. प्रमोद साबळे यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली आहे. माझे बँजो मास्टर महाराष्ट्राचे कॅप्टन.